माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. डोळे मिटून बघते तुला, डोळे मिटून बघते तुला, तू स्वप्नात येशील का, तू स्वप्नात येशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला, डोळे मिटून बघते तुला, तू स्वप्नात येशील का, तू स्वप्नात येशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? गंगेचं पाणी आणलं तुला, गंगेचं पाणी आणलं तुला, साडी चोळी आणली तुला, साडी चोळी आणली तुला, तू आंघोळ करशील का, तू आंघोळ करशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला, डोळे मिटून बघते तुला, तू स्वप्नात येशील का, तू स्वप्नात येशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? हळद कुंकू आणलं तुला, हळद कुंकू आणलं तुला, खणा नारळ आणलं तुला, खण नारळ आणलं तुला, तू मळवट भरशील का, तू मळवट भरशील का? तू ओटी भरशील का, तू ओटी भरशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला, डोळे मिटून बघते तुला, तू स्वप्नात येशील का, तू स्वप्नात येशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? पुरणपोळी नैवेद्य तुला, पुरणपोळी नैवेद्य तुला, पानाचा विडा आणला तुला, पानाचा विडा आणला तुला, अगं तू जेवण करशील का, जेवण करशील का? तू तांबूल खाशील का, तू तांबूल खाशील का? तुळजापूरची आई भवानी आई तू मला दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? तू दर्शन देशील का, तू दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला, डोळे मिटून बघते तुला, तू स्वप्नात येशील का, तू स्वप्नात येशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई तू दर्शन देशील का? भवानी माता की जय. तुळजा माता.